साक्री नगरपंचायतवरती शिंदे शिवसेना, भाजप आणि काँग्रेसचे असे बारा नगरसेवक यांनी भाजपचे नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्यावरती अविश्वास ठराव सादर केला होता. त्यासाठी जिल्हाधिकारी यांनी पंचवीस जून रोजी सभा मीटिंग आयोजित करण्यासाठी एजेंडा दिला होता. या सभेचा वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत होता, परंतु या सभेसाठी धुळे निवडणूक अधिकारी प्रांत रोहन कुवर हे साक्री नगरपंचायत कार्यालय येथे वेळेवर न आल्यामुळे संताप व्यक्त केला गेला. यावेळी नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्यासह पाच नगरसेवक यांनी साडे अकरा वाजताच्या सुमारास अविश्वास ठरावाच्या मतदानावरती बहिष्कार टाकून घोषणाबाजी करत कार्यकर्ते सोबत निघून गेले. यावेळी साक्री नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते पंकज मराठे यांनी नगरपंचायत इमारतीवरून उडी मारून आत्मदहन करून घेण्याचा इशारा दिला. यावेळी निवडणूक अधिकारी तसेच धुळे जिल्हाधिकारी जर आले नाहीत तर आम्ही सर्व नगरसेवक आत्मदहन करू असा इशारा सुद्धा दिलेला. आमच्या नगरसेवक यांची प्रकृती खराब झाली असून नगरसेवकांना काही झाले तर सरस्वी जबाबदार निवडणूक अधिकारी रोहन कुवर, कलेक्टर जबाबदार असतील असा इशारा नगरसेवक गटनेते बापू गीते यांनी दिला आहे. आम्ही मित्रपक्षासोबत युती करूनच सत्ता स्थापन करूनच भाजपच्या नगराध्यक्ष स्थापन करत आहोत असं देखील सांगण्यात आलेले. बारा नगरसेवक साक्री नगरपंचायत येथे ठिय्या मांडून बसले आहेत. जोपर्यंत अधिकारी येत नाहीत तोपर्यंत नगरपंचायत मधून जाणार नाहीत. जीवाचं काहीही करून घेऊ असा इशारा पंकज मराठे यांनी दिलाय. यावेळी साक्री तालुका शिंदे गटाचे आमदार मंजुळा गावित हे देखील धुळे कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत असे सांगण्यात येत आहे. यावेळी साक्री शहरात मोर्चा काढून साक्री शहर बंद करण्यात आले. तसेच रात्री नऊ वाजेपर्यंत नॅशनल हायवे शेवडी फाटावरती आंदोलन करून रात्री दहा वाजेपर्यंत रस्ता रोको करण्यात आला. कलेक्टर यांनी चार तारीख दिली असता या तारखेला नकार दिला गेला. सव्वीस तारीख दुसऱ्याच दिवशी अकरा वाजेपर्यंत न्याय मिळावा, अन्यथा संपूर्ण साक्री तालुका बंद ठेवू, कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणास बसून असा इशारा आमदार पती तुळशीराम गावित, भाजप नेते चंद्रजीत पाटील यांनी दिलाय. जोपर्यंत निवडणूक अधिकारी प्रांत व धुळे कलेक्टर साक्री शहरात येत नाही तोपर्यंत साक्री शहर बंद ठेवण्यात येईल असा इशारा तुळशीराम गावित यांनी सांगितलंय. साक्री शहरात शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, ॲडिशनल किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बापळे, पोलीस निरीक्षक सह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त राखला आहे. महाराष्ट्र राज्यात पहिली अशी घटना आहे की निवडणूक अधिकारी अविश्वास ठराव मीटिंगला आले नाहीत तर कलेक्टर साहेबांनी देखील दखल घेतली नाही अशी साक्री शहरात चर्चा रंगलेली आहे.
आज नगरपंचायतचे जे उमेदवार आहेत, बारा शिंदे गटाचे बी आहेत, भाजप बी आहेत, आज जे प्रा निवडणूक अधिकारी जे होते ते आले नाहीत. निवडणूक अधिकारी आले नाहीत तर अधिकारी कलेक्टर साहेबांना देखील असतो, पण आले नाहीत. आज आता वाजता आहे तर साडेचार, पण अद्याप धुळ्याहून एक तास असतो येण्याचा अधिकारी, तरीही कोणताही अधिकारी आपली दखल घेण्यासाठी आला नाहीत. आपलं मत काय?
हे बघा, ही निवडणूक घेण्याचे अधिकार तहसीलदार स्तराच्या अधिकाराला पण आहेत. ही प्रक्रिया पार करून घेण्याचा फक्त कलेक्टर महोदयांनी त्यांना एक ईमेल जरी पाठवला तर तो एक तास देखील लागणार नाही. तहसीलदार साहेब इथेच आहेत, त्यांना एक ईमेल जरी पाठवला तरी हे होऊन जाणार आहे. तहसीलदार साहेब एकदा इथं येऊन सुद्धा गेले, पण जर ते झोपायचं सोंग घेत आहे, त्यांना हे करायची नाही आहे प्रक्रिया, मग याच्यामध्ये ते कोणत्या दबावाखाली, कोणता राजकीय दबाव आहे का आर्थिक, ते तुम्ही शोधलं पाहिजे असं मला वाटतं.
एकीकडं आपलं आपलं सरकार आहे भाजपचं, एकीकडं शिंदे सरकार आहे, तर देखील रा जे कलेक्टर साहेब आहेत, प्रांत निवडणूक अधिकारी आहेत, हे आर्थिक मदतीचा खाली काम करतात का राजकीय दबावाखाली काम करतात?
हे बघा हे बघा हे बघा ह्याच्यात याच्यात असं आहे की भारतीय जनता पार्टीचं बहुमत आल्यावर ज्यांना नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली ती अडीच वर्षाची, पहिले तर सव्वाच वर्ष होतं, पण नंतर त्यांना अडीच वर्षात राजीनामा द्यायचं सांगितलं होतं. त्याच्यासाठी त्यांनी काम करत असताना इतकी मनमानी केली. मागील पूर्ण एक वर्षभरामध्ये दोन ते तीनच सर्वसाधारण सभा घेतल्या. नगरसेवकांचे शहरातले अनेक प्रश्न असतात, ते प्रश्न स सर्व आपली मासिक सभा घेतल्याशिवाय ते प्रश्न कसे मांडता येतील, ते प्रश्न कसे सोड सोडवता येतील? जो काही निधी असतो त्याच्या ठरावांवर सह्या करत नाही, इतकी मनमानी. आता माग या आर्थ या आर्थिक वर्षात एक सभा घेतली, आज आपण सहाव्या महिन्यात आहोत. दुसरी सभा कलेक्टर साहेबांनी अजेंडा काढला तेव्हा झाली, ते तर सहीच करत नव्हते अजेंड्यावर. मग ही अशी पद्धत चालू होती. वरिष्ठांकडे तक्रार केल्यावरती वरिष्ठांनी तसं लेखी आदेश देऊन सुद्धा त्या राजीनामा देत नाही. मग नाईलाजाने नगरसेवकांनी हा रस्ता स्वीकारला. ते वारंवार अपमान करायचे सगळ्या नगरसेवकांचा, एवढा अहंकार त्यांच्यामध्ये आला होता. मग अशा याच्यामध्ये सर्व प्रकारच्या नगरसेवकांचा, सर्व पक्षाच्या नगरसेवकांचा त्यांनी अपमान केल्यावर तिथंच दुसऱ्या भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या एस टी कॅटेगरीच्या महिला उमेदवार आहे, ज्या पात्र आहेत नगराध्यक्ष व्हायला, सर्वानुमते त्यांना अध्यक्ष बनवायचं ठरवलं. शिवसेनेच्या नगरसेवकांनी विनाशर्त पाठिंबा दिला आहे, कोणाची काहीच अपेक्षा नाही आहे, फक्त या व्यक्तीला बदलून भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या महिला नगराध्यक्ष व्हाव्या एवढीच इच्छा आहे.
एकीकडं
आणि याच्यामध्ये साक्रीचा विकासच होणार आहे, दुसरं काहीच होणार नाही आहे. आणि याच्यासाठी कलेक्टर जर सहकार्य करत नसतील तर मग आम्ही दुसरा कोणता मार्ग स्वीकारू, तुम्ही सांगा.
आता रस्ता आंदोलन केलेलं आहे आणि तालुक्याचे जे आमदार आहेत ते कलेक्टर ऑफिसला देखील उपोषणाला बसलेले आहेत आणि आपण देखील रस्ता आंदोलन केलेलं आहे.
आमदार म्हणून.
जर आता प्रशासकीय कलेक्टर अधिकारी नाही आले किंवा निवडणूक अधिकारी नाही आले तर आपला निर्णय काय असणार आहे?
आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. नाही, आता हा तुमचा तिसरा डोळा आहे, तुम्ही त्याचं संशोधन करावं, तुम्ही त्याच्यावर संशोधन करून ते आमच्या पुढे मांडावं, जनतेपुढे मांडावं, असं आपले आपल्याला हात जोडून विनंती आहे.
धन्यवाद. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी मी रतनलाल सोनवणे, साक्री.